आज नारायणगाववरून हे सगळेजण आले आणि यांना तर एवढा वृक्ष संवर्धनाचा अनुभव पण आहे, ते पाहून मला खूप छान वाटलं. आणि <clears throat> तपोवन वाचवायचंच हे नाशिककरांचा, पर्यावरणवादी तर आहेच आहे, पण नाशिककरांचा, फक्त नाशिककरांचाच निर्धार नाही आहे आता, हा संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा निर्धार आहे की तपोवन आम्ही हे वाचवणार आहे. आणि जे लोक असं म्हणतात की इथे तपोवनच नव्हतं, तर त्या लोकांना आम्ही योग्य शब्दामध्ये उत्तर देणार आहोत. जर तुम्ही म्हणत असाल इथे तपोवनच नव्हतं, तर तुम्ही उद्या म्हणाल हे दंडकारण्य नव्हतं, मग रामही नव्हते, मग नाशिकही नव्हतं. त्यामुळे तुम्ही ह्या वळणावर जात असाल तर ते अत्यंत वाईट आहे आणि याचे आम्ही सडेतोड उत्तर देणार आहोत. सध्या तरी आम्ही एकाही झाडाला हात लावू देणार नाही आणि आम्हाला कुंभमेळा पण हवा आहे आणि आम्हाला हे वन पण हवं आहे, तपोवन पण पाहिजे, जे जसं आहे तसं. हे याचा मेळ कसा बसवायचा हे शासनाचं काम आहे, ते त्यांनी करावं. त्यांनी आम्हाला सल्ले विचारू नये. आमचं फक्त एकच काम आहे, हे फक्त वाचलं पाहिजे बस. धन्यवाद.
हे जे काही आंदोलन आहे किंवा याला मोहीम म्हणता येईल, आम्ही याला आंदोलन म्हणत नाही. हे आमच्याकडचं ही जी मोहीम आहे हिला आम्ही आंदोलन म्हणत नाही. निमित्त मात्र आम्ही काही जण इथं आलो, या ठिकाणची परिस्थिती बघितली. बघितल्यानंतर आम्ही फेसबुकद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे अनेकांना आवाहन केलं का परिस्थिती अशी आहे आणि स्वतः नाशिककर याच्यामध्ये उतरले. आता हे आमचं वैयक्तिक कोणाचंही हे आंदोलन किंवा मोहीम राहिली नाही, ही प्रत्यक्षात नाशिककरांची मोहीम आहे.
बिलकुल बिलकुल. नाशिककर आहे.
नाशिककरांबरोबर आता ही महाराष्ट्राची मोहीम झाली. याचे पडसाद विधानसभेत उमटले, याचे पडसाद लोकसभेमध्ये उमटले, परंतु आयात मंत्री आणि आयात असलेले काही अधिकारी हे मान्य करायला तयार नाही.
बरोबर.
आणि नाशिककरांचा निर्णय नाशिककरांना घेऊ द्या ना, नाशिककरांचा निर्णय नाशिककर घेतील.
100%.
नाशिककरांना काय हवंय त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि ते प्रशासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे. आमची तर सर्वांची पर्यावरण प्रेमीची इच्छा आहे का ही वनराई अशीच राहिली पाहिजे. झाडं बोलतात, एकदा तुम्ही त्यांना मिठी मारून बघा, झाडं बोलतात. आणि जर कधी आज मानवाधिकार दिन आहे, जसं माणसाला जगायचा अधिकार आहे तसा या झाडांना सुद्धा जगायचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. म्हणून मी परत प्रशासनाला विनंती करणार आहे का आपण निश्चित एक सकारात्मक विचार करा आणि जसं माणसाला जगायचा अधिकार दिला आहे तसं या झाडांनाही जगायचा अधिकार आहे. एक झाड तोडलं तर तुम्ही याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करता, तुम्ही त्याच्यावरती अर्धा खुनाचा गुन्हा दाखल करता. मग तुम्ही एवढे 1800 झाडं जर कापणार असाल तर तुमच्यावर किती मोठा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही खरं विचार करण्याची बाब नाही कायद्याने सुद्धा. म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला सर्वांना जे बळ दिलं हे बळ महाराष्ट्रातून प्राप्त हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा संदेश शिवराज्याच्या राजधानीत जावो आणि तिथून संपूर्ण पुढे पण जावं अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.